लोकसभा निवडणुकीत मतदार यादीमध्ये घोळ झाल्यानं भाजपच्या उमेदवार पराभूत झाले असं प्रवीण पोटे यांचं म्हणणं आहे. अमरावती लोकसभा निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाला असून अनेकांची नावे यादीतून गहाळ झाल्याचा आरोप आज भाजपचे आमदार प्रवीण पोटे यांनी केला. त्यामुळे भाजपच्या उमेदवार नवनीत राणा या पराभूत झाल्याचा आरोप देखील यावेळी त्यांनी केला. अमरावती शहरातील साधारणतः पस्तीस हजार तर अमरावती लोकसभा मतदारसंघातील एक लाख नावे यादीतून गहाळ झाली आहेत. त्यामुळे मतदार यादीची तपासणी करावी व त्या यादीची दुरुस्ती करावी यासाठी आज भाजपचे आमदार प्रवीण पोटे यांच्या नेतृत्वात भाजपच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलं. मी विधान परिषदेवर बारा वर्ष होतो, त्यामुळे आता होऊ घातलेल्या विधान परिषद निवडणूक लढण्याची माझी इच्छा नाही. मला पक्षाने अमरावती विधानसभा मतदारसंघात उमेदवारी द्यावी अशी इच्छा आमदार प्रवीण पोटे यांनी व्यक्त केली. Congress ने लोकसभेत अल्पसंख्याकांचे राजकारण केले, त्यामुळे विजय मिळवला. तसेच अमरावती विधानसभा मतदारसंघात Congress ने मुस्लिम उमेदवारालाच उमेदवारी दिली पाहिजे, म्हणजे मुस्लिमांची सीट या ठिकाणी निवडून येईल अशी प्रतिक्रिया आमदार प्रवीण पोटे यांनी दिली आहे.
आम्ही आज भारतीय जनता पार्टीची सगळी नग कार्यकर्ता पदाधिकारी आज कलेक्टरांकडे आलो आहे की आता जे दोन हजार आपण चोवीसचं जे आपण लोकसभेचं जे निवडणूक झाली त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीमध्ये लोकांची नावं नव्हती. ज्यांनी देश स्वतंत्र झाला त्या दिवसपासून मतदान केलं ती त्यांची नावंसुद्धा या दोन हजार चोवीसमध्ये नव्हती. आणि त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर वडिलाचं मत नाव होतं तर मुलाचं नव्हतं, मुलाचं होतं तर वडिलाचं नव्हतं. अनेक ठिकाणी फोटो नव्हते. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरची गावं ती लोकं अमरावतीमध्ये रजिस्टर झाली, त्यांचं नाव मतदान या ठिकाणी केलं गेलं. काही दुसऱ्या जिल्ह्याची लोकं या ठिकाणी आली, काही वेगवेगळ्या प्रांतातून आलेली लोकं आहे की जे प्रांतामध्ये सध्या वोटिंग नव्हतं ती लोकं या ठिकाणी आली, त्यांचं रजिस्ट्रेशन नाव या ठिकाणी होतं. म्हणजे असा मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये या मतदारांचा याच्यात फार मोठा मतदार यादीमध्ये फार मोठा घोळ होता.
शुभम बीच में.
त्या घोळच्या अनुषंगाने आम्ही जेव्हा ही मतदार यादी चेक केली तर आमच्या लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा मतदार आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी बूथ वाईज आम्ही काम करतो. कोणत्या बूथवरती भारतीय जनता पार्टीचे किती मतदान आहेत आणि कुठल्या प्रकारचे, कारण आम्ही यादी तयार करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता पदाधिकारी प्रत्यक्ष आम्ही सगळ्यांचं मत मतं नोंदवून घेतो. जी आम्ही मतदान नोंदवलेले आहे ते सुद्धा मतदान या ठिकाणी नोंदलेल्या याच्यामध्ये त्या लिस्टमध्ये ती नव्हती. आज ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉलनी झाली, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात फ्लॅट्स झाले. आता हजार हजार पाच पाचशे लोक जर एका ठिकाणी जास्त राहत असेल तर त्या लोकांची नावं एका बूथवर यायला पाहिजे होती, पण ती लोकं अर्धी नावं बडनेरात चालले गेले, अर्धे अमरावतीत आले, पण अमरावतीतले जे बूथ असेल त्या बूथच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची नावं गेले. त्या अनुषंगानं आम्ही कलेक्टरांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो की बाबा एका एरियातले एका एरियातले जर लोक असेल तर एकाच बूथवरती गेले असले पाहिजे. एका घरातले लोक असेल तर बापाचं मतदान दुसऱ्या बूथवर, पोराचं मतदान तिसऱ्या बूथवरती, हे होता कामा नये. यासाठी बी एल ओ आणि बी एल ए यांनी एकत्र येऊन याच्यासाठी काम करावं. आणि त्याचप्रमाणे जर आम्हाला भारतीय जनता पार्टी किंवा वेगवेगळ्या याच्यातले काही जे लोक असेल, सेवाभावी संस्था असेल, त्यांना त्यांनी कामं द्यावं की जेणेकरून आपण भारत या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मतदान नोंदवून घेऊ शकू. या अनुषंगाने आपण त्यांना मत कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
मतदार यादीमध्ये घोळ झाला असं म्हणताय तुम्ही, त्याचा त्याचाच फटका तुम्हाला अमरावती लोकसभेमध्ये बसला असं वाटतंय का?
शंभर टक्के, कारण आम्हाला वीस हजाराचं मतदानाने जे आमची सीट पडली ते दहा हजारांनी पडली. आज जवळपास आम्ही प्रत्येक एरियामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा फार मोठा घोळ आम्हाला या ठिकाणी दिसला. जुने आज जुनी लोकं आहेत त्यांचे मतदानामध्ये नावं नव्हती, हे प्रामुख्याने आम्हाला या ठिकाणी दिसलेलं आहे.
किती आकडा असेल अंदाजे तुम्हाला असं वाटतं?
मला वाटतं पस्तीस हजाराचा आकडा दिसतोय आणि पुऱ्या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाखापर्यंतचा आकडा आहे. मी विधान परिषदमध्ये दोन वर्ष दोनदा आलो, बारा वर्ष विधान परिषद होतो आणि आता नवीन जे आता सध्या चालू आहे त्यामध्ये मला विधान परिषदमध्ये जाण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. ना मी कधी सीट मागितली आणि मागणार नाही. मी अमरावती लोक विधानसभा लढल्याशिवाय राहणार नाही, प्रामुख्याने ठिकाणी सांगतोय. कारण Congress ने ज्या पद्धतीने या ठिकाणी म मायनॉरिटीचं राजकारण केलं, त्या जवळपास एक लाख पंचवीस हजार मुस्लिमांचे या ठिकाणी मतं आहेत. या Congress ने मुस्लिमांना इथे या ठिकाणी निवडणूकमध्ये सीट दिली पाहिजे हे असं मला वाटतंय. कारण आम्ही मी मला जर उभं राहायचं आहे तर मी भारतीय जनता पार्टीचा हंड्रेड पर्सेंट भारतीय जनता पार्टीकडनंच उभा राहील आणि भारतीय जनता पार्टीचा विधान परिषदचा जरी सदस्य असलो तर मी सध्या होत असलेल्या विधान परिषदच्या याच्यामध्ये मी सध्या कोणाला सीट मागितली नाही, कोणाला विनंती केली नाही. कारण मला जर लढायचं तर मी अमरावती विधानसभा लढेल, नाही तर माझे येणाऱ्या टाईममध्ये जे काही विधान परिषद आहे ते राहणं कायमच आहे. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक चर्चा चालू आहे अमरावती शहरामध्ये की ज्या पद्धतीने अमरावतीमध्ये त्या दिवशी आमचे चंद्रकांत पाटील या ठिकाणी आले आणि या ठिकाणी ऑफिस मागण्यासाठी विधान लोकसभेच्या याला खासदाराला ऑफिस मागण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी स आपण पाहिला, सगळं मीडियाने सगळं जर पाहिलं, मी सुद्धा त्यामध्ये काहीतरी मधात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला की ऑफिस जोपर्यंत आपण शपथ घेतो, तिच्या इतिहासातच झालं फक्त की कलेक्टर ऑफिसला खासदाराचं ऑफिस असलं पाहिजे असं कुठेही नव्हतं. पण ठीक आहे, दिला गेलं होतं, परत देणार होते. कारण त्या जेव्हा ते आपले आपले वानखडे साहेब जेव्हा आले तेव्हा त्या त्यांनी शपथ लोकसभेमध्ये जाऊन शपथ घ्यायची होती आणि शपथ घेतल्यानंतर शंभर टक्के त्यांना सुद्धा मिळालं असतं. पण त्या दिवशी ज्या पद्धतीने हा प्रकार राजकारण झालं हे काही फार शोभणारं राजकारण नव्हतं. आणि याच अनुषंगानं ज्या पद्धतीने Congress बहु मायनॉरिटीवरती राजकारण करते, त्याप्रमाणे मायनॉरिटीला Congress ने सीट दिली पाहिजे आणि मायनॉरिटीला मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रोटेक्ट केलं पाहिजे असं मला वाटते. त्यांनी एक मुस्लिमांची सीट या ठिकाणी उभी करावी आणि त्या सगळ्या मुस्लिमांना, कारण माझा दावा आहे Congress ने जर त्यांना सीट दिली तर शंभर टक्के मुस्लिमांची सीट या ठिकाणी निवडून येऊ शकते. मग Congress ने करावं, त्यासाठी कुठलाही बहुजनाचा कॅन्डिडेट उभा करू नये. त्यात देशमुख, पाटील वगैरे याचा संबंध नाही आहे. त्यांनी Congress ला मुस्लिमांना सीट दिली पाहिजे Congress ने, माझं असं या ठिकाणी मत आहे.
पण अं, टक्कर तर तुम्हीच देता म्हणणार ना?
नाही, टक्कर तर देऊ, टक्कर तर कसं आहे, टक्कर शंभर टक्के देऊ, कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी हा इतका सक्षम आहे की प्रत्येक बूथवरती प्रत्येक ठिकाणी आमचं का आमचं काम आहे. आम्हाला माहिती आहे की जर आम्ही तुम्हाला तुम्ही जर आम्हाला विचारलं कुठल्या मोहल्ल्यामध्ये कुठल्या तिथे काय झालं असेल तर आम्हाला इमिजिएटली जी यंत्रणा तुमच्याजवळ नाही, जी यंत्रणा पोलीस विभागाजवळ नाही, ती यंत्रणा भारतीय जनता पार्टीजवळ आहे. कोणाच्या घरी काही जरी झालं असेल, विधानसभा विधानसभेमध्ये जवळपास आठ सीटा अमरावती विधानसभेमध्ये येतात, पडणे आपलं वर्धा जर काढलं तर सहा येतात विधानसभा अमरावतीमध्ये. आम्हाला शंभर टक्के सगळ्या विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या वेळेस राहील अशी आम्हाला सुद्धा खात्री आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.